जुन्नर तालुक्यात सातत्याने चित्रपट क्षेत्रातील वेगवेगळे दिग्दर्शक, निर्माते, कलाकार हे चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी तसेच काही web series, short film, album song करण्यासाठी येत असतात. म्हणून जुन्नर तालुका हा आता चित्रपट निर्मितीचे एक महत्त्वाचे केंद्र होऊ पाहत आहे. दरम्यान जुन्नर तालुक्याचे महत्त्वाचे ठिकाण असलेल्या नारायणगाव व परिसरामध्ये ज्येष्ठ दिग्दर्शक हेमंत ढोमे यांच्या फर्स्ट क्लास दाभाडे या मराठी चित्रपटाचे काही दिवसांपूर्वी चित्रीकरण पूर्ण झाले. येथील स्थानिक निर्माते तुषार शेळके यांच्या राजवर्धन फिल्म प्रोडक्शन आणि dream work group of company प्रस्तुत मायबाप या मराठी अल्बम सॉन्गचे नुकतेच चित्रीकरण करण्यात आले. मायबाप या अल्बम सॉन्गच्या चित्रीकरण प्रसंगी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे व नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने तसेच धनगरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच महेश शेळके व बाजार समितीच्या सदस्या प्रियंका शेळके यांच्या हस्ते ज्येष्ठ अभिनेते रवी काळे व अभिनेत्री प्रिया बेर्डे यांचा विशेष सन्मान व सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दिग्दर्शक ओंकार भालेराव, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन व पत्रकार किरण वाजगे, नारायणगावचे माजी उपसरपंच संतोष दांगट, आरिफ आतार, ईश्वर पाटे, सदस्य गणेश पाटे, बाळा वाव्हळ, विकास तोडकरी, राजेश पाटे, डेपो मॅनेजर वसंत अरगडे, स्थानिक कलाकार अभय वाव्हळ, हेमंत कांबळे, अजिंक्य रेंगडे, शंकर डंबाळे, दत्ता जाधव आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
आज धनगरवाडी या छोट्याशा गावात का होईना, परंतु कलेशी निगडीत असलेले गाव, अनेक कलाकार ह्या याही गावात आहेत, अनेक मान्यवर या गावामध्ये आहेत. तर या धनगरवाडी गावच्या वतीने, पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने इथले सरपंच महेश भाऊ शेळके, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने या कलाकारांचा या ठिकाणी सत्कार होतोय. अतिशय नावाजलेले असे कलाकार रवीजी काळे माझ्या उजव्या बाजूला आहेत, यांचं स्वागत करतो. रवी काळेंचं सांगायचं म्हटलं त्यांच्या बाबत तर त्यांनी आजपर्यंत अनेक साऊथच्या पिक्चरमध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे या फिल्म इंडस्ट्रीमध्ये. त्याचप्रमाणे मराठी चित्रपट क्षेत्रात देखील ते आहेत, हिंदी चित्रपट देखील अगदी अमिताभ बच्चन साहेबांबरोबर देखील त्यांनी काम केलेलं आहे. असे हे कलाकार आहेत आणि या कलाकारांचं आपण सत्कार करणं, स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून या भावनेने महेश भाऊंना मी विनंती करतो. सायकलवर तुमची ती सेम टू सेम पिक्चर पाहायला आम्ही सायकलवर आलो होतो, ती आठवण आजही आहे. आणि नारायणगाव ते उमरज असं अंतर जवळजवळ पंधरा किलोमीटर आहे, शॉर्टकट गेलं तर आठ नऊ किलोमीटर आहे. तर त्या तिथे आम्ही सेम टू सेम चित्रपटाची शूटिंग पाहायला गेलो होतो. तर आज त्या चित्रपटामध्ये काम करणाऱ्या पस्तीस वर्षानंतर आज या भागामध्ये नारायणगाव आणि धनगरवाडी या भागामध्ये जुन्नर तालुक्यात शूटिंगच्या निमित्ताने आलेत, आधीमध्ये आलेले आहेत, परंतु शूटिंगसाठी म्हणून त्या पस्तीस वर्षांनी आलेत. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि प्रियाताईंच्या बाबत काय सांगायचं, अनेक चित्रपट, अनेक मराठी चित्रपट, सिरियल, नाटकं, बऱ्याच काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि आपलं या इंडस्ट्रीसाठी मोठं योगदान दिलेलं आहे. अशा प्रियाताई बेर्डे यांचंही मी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो.
आणि साहेब जरी आमच्यामध्ये नसले, साहेब जरी आज नसले तर आज साहेबांच्या रूपाने तुम्ही आमच्या गावाला, आमच्या क्षेत्राला आमच्या पाय लावले. निश्चितपणे याचा अभिमान आमच्या संपूर्ण धनगरवाडीकरांना निमित्ताने आहे. तुमचं पुनश्च एकदा मी धनगरवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, महिलांच्या वतीने मी आपल्या सहर्ष स्वागत या ठिकाणी करतो. आणि आपल्या शेजारच्या असणाऱ्या तालुक्यातले तालुक्यातल्या आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी जन्मलेले आपल्या सर्वांचे, तुम्ही यांना बऱ्याचशा चित्रपटामध्ये साऊथच्या बघितलं असेल, मराठी चित्रपटामध्ये नाही परंतु साऊथ चित्रपटामध्ये बघितलं असेल, मराठी काही मराठी तुरळक असेल परंतु जास्त करून साऊथमध्ये आहे. मगाशी तुम्ही तिकडनं येत होता तर आमच्या अगस्त्य म्हणाले, म्हटले यांना मी साऊथच्या पिक्चरमध्ये पोलीसच्या रोलमध्ये पाहिले, म्हटलं आज प्रत्यक्ष आपण या ठिकाणी पाहूया. काळेसाहेब आज या ठिकाणी आलेले, काळेसाहेबांच्या ठिकाणी छोटासा सत्कार आमच्या ग्रामस्थांच्या वतीने होतोय.